नमस्कार मंडळी, तर ह्या शॉपचं नाव आहे the home depot म्हणून. तर नाव ऐकून तुम्हाला वाटत असेल की आम्ही शॉपिंगसाठीच आलेलो असेल काहीतरी घ्यायला, पण असं नाही आहे. पण घ्यायचं खूप गोष्टी आहेत तिथे, मोठमोठ्या गोष्टी. आम्ही पण फर्स्ट टाईमच बघत आहे. एवढं भरलं आहेत वरपर्यंत, शेवटपर्यंत एंडच आहे ते, म्हणजे तेवढे सामान ठेवलेले आहेत आजूबाजूला, प्रत्येक गोष्ट आहे तिथे. तर याच्या आधी आम्ही कधी गेलेलो नाही आहे. असंच मे बी त्यांचं प्लान असेल की मुलांसाठी इथे प्रज्योतला पण सरप्राईज म्हणून घेऊन गेला होता आम्ही. आत गेल्यानंतर आम्हाला एवढं माहीत नव्हता, फर्स्ट टाईम जात आहे असं वेगळं म्हणजे. मग आत गेल्यानंतर कळालं की मुलांसाठी काहीतरी बनवायला आहेत, म्हणजे काहीतरी बनवू शकतो तिथे. तर काय आहे इंटरेस्टिंग म्हणून आम्ही पण <laughs> इंटरेस्ट घेऊन बघत होतो, प्रज्योत पण बघत होता. तर इथे घालण्यासाठी दिले, कारण पेंटिंग वगैरे करणार होते, सो लागतो म्हणून प्रज्योतचं नाव त्यांनी लिहायचं ट्राय केले, पण
हाताला मारून घेणार आहे.
हाताला मारलं तर सगळं सोडावं लागतंय. झालं, पज्जूचं फर्स्ट होत आहे. डॅडा आणि पज्जूमध्ये कॉम्पिटिशन.
मम्मा मार त्याला, मार मम्मा जोरात.
ए बा मार, इथं मार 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 मार, तू तुझं तू मार. मग ते नाव लिहायचं खूप वेळ लागला त्यांना, आम्ही सांगायचं त्यांनी ऐकायचं. मग प्रत्युषाचं नाव द्यायला आम्हालाच देऊन टाकलं त्यांनी, संगमेशने लिहिले. तर इथे कलर वगैरे सगळं दिलेलं आहे.
कर पटपट कर पत्तू, सगळीकडे करा.
प्रत्युषा करत आहे मस्त, म्हणजे खराब खराब <laughs> पण ट्राय करायला चांगलं आहे तिला. इथे घरात कलर वगैरे देत नाही आम्ही. प्रज्योत स्वतःचं स्वतः करत आहे, खूप जास्त कलर लावलेला आहे तो. इथे रेडी आहे, पण प्रत्युषाला बस झाला तिथे बसून बसून. मग आम्ही आम्ही दोघी गेलो बाहेर फिरायला. इथे गार्डनिंगसाठी खूप साऱ्या गोष्टी होते, कुंडल वगैरे दिसले, पण प्लास्टिकचे आहेत हे आणि महागच आहेत. जे आम्ही बकेट घेतलो ते रियूज होतो, कधी पण घ्या, म्हणजे काही पण लावा असं होतं. आणि ऊसासाठी खूप मोठे पाहिजे होते. तर इथे विविध प्रकारचे फ्लावर होते, एवढे प्लांट, बापरे, कुठलं घेऊ कुठलं नाही होत आहे. पण आम्हाला मला स्पेशली संगमेशनी म्हणलं की रोजचं वगैरे घ्यायचं का, तर रोजचे चांगले नव्हते, छोटे छोटे खूप छोटे होऊ लागले होते. आणि मला असं वाटतं ना, हे घेऊन जाऊन <laughs> स्पेंड करून पैसे खर्च करून घेऊन जातो आणि तिकडे गेल्यानंतर घरी गेल्यानंतर वाळले तर खूप वाईट वाटतं ते. त्यापेक्षा बेटर आहे की घरातल्या घरात काही पण म्हणजे स्वस्तमधले लावा. आता जसं घरात लावलेलं आहे मी तसं फ्लावरचे वगैरे घेऊन जाऊन मी वाळवण्यात इंटरेस्ट नाही ठेवत. <laughs> सो नाही घेतला काही, पण बघितला सगळीकडे फिरून फिरून. प्रज्योत प्र प्रत्युषा फिरत आहे, प्रज्योत आत आहे त्यांच्या डॅडासोबत. तर ते अजून कंप्लीट करायचं होता, तर चांगला होता ते बघण्यासाठी, म्हणजे मुलांना खेळण्यासाठी चांगला होता. इथे लॅम्प वगैरे ठेवलेले आहेत वेगवेगळे. प्रज्योतला चांगला वाटला. सॅटर्डे संडे मॉर्निंग निघून गेलो होतो आम्ही नाश्त्याच्या आधी, म्हणजे तेवढं लवकर होता नऊ ते बारा म्हणून. आम्हाला अजून काही म माहीत नव्हतं एवढं काय असणार आहे वेगळं म्हणून. तर इथे रेडी झालेले आहेत. प्रज्योत खुश नाही आहे.
कारण त्याचं जे आहे कलर पिंक आणि ब्लू झालेले आहेत. त्याला नुसतं ब्लू करायचं होतं, पण एवढं कलर भरला होता त्यांनी, सगळं गा खाली गळत होतं, त्यामुळे त्यांचे डाडा दोन्ही मिक्स केले. ते ब्लूबेरीचे पण झाडं आहेत, ते पण फर्स्ट टाईमच पाहिलो आम्ही इथे. पण असले सीड जे आहेत फू फ्रूट्स जे आम्ही इंडियामध्ये बघितलेलं होतं, पण ते खायचे नव्हते. तर इथे चाललो आज काहीतरी वेगळं करायला, प्रत्युषाला थोडंसं परत रडवायला, पण ती एक्सायटेड होती. प्रज्योतला बी एम डब्ल्यूमध्ये जाणार हेच खुशी. तर इथे प्रत्युषाला विचारूनच त्याचं माइंडसेट करून चाललो होतो आम्ही की कानातले घालायचं का, टोचायचं म्हणत नव्हतं.
घालायचे कानातले? नो, वाय? तू हो म्हणून आली ना घरात ना? हो म्हणली की नाही? डॅडा येतात, डॅडा येतात. पिंकूला घालायचं? पिंकू घालते ती, तिला पाहिजे मग.
Make a video. We just make a video first, okay?
इकडे बघ, इकडं, इथं बघ, ते शार्क आले बघ, shark.
इथं बघ, इथं बघ,
No, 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 no. Don't move it.
ते रडणार आहे वाटतं.
इथे इकडं, इथे इथे इथं ठेवू ना.
Yeah.
थोडासा ऊपर है,
Uh,
सेकंड में और रोएगा.
la, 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 la.
Sorry, हे बघ, हे बघ, इयर इयर तुझे इयरिंग बघ. हे मामा, तिला लॉलीपॉप आण तुझा, ते आण. अजून एक घालते ते लॉलीपॉप दे. तू रडू नको प्रजो, तुझं मी हे बघ माशा, ते पापा पापा आले बघ, ते नाही.
Echo, mommy.
तर इथे गेल्यानंतर नो नो म्हणायला लागली होती ती, पण तिथे चेअरवर बसल्यानंतर तिला माहीत होतं तिला घालायचं आहे, पण आणि त्रास पण आहे हे माहीत होतं तिला. <laughs> आणि ती त म्हणजे काही गोष्टी औषध वगैरे घालता नो म्हणजे नो म्हणजे नो म्हणते ती, सगळं म्हणजे सांडून टाकते पण नाही घेत असं करते. पण आत्ता
लेकिन हम लोगों को करना था, फर्स्ट टाइम में बहुत अच्छे से हुआ, छोटी थी.
Wow.
ये गुड जॉब मामी.
She's moving so like, you know.
हे बघ, हे shoe.
तिकडे करा. वाव, बघती
Wow, nice. No,
म्हणा कान टोचून व्हिडिओ काढायला म्हणून कान दाखव. तुम्ही उचलून घ्या तिला.
मी तुला उचलून घेऊ का तू? ए, ये इकडं. तुझं पाय दुखते तर.
हे असं असतं तिचं, नो म्हणजे नो, काही पण म्हणजे नको असेल तर नको, पण कान टोचून घ्यायचं म्हणून ती ठरवली होती. त्रास पण होणार हे पण माहिती होतं तिला, तेवढं स्ट्रॉंग होऊन बसली ती, स्वतः स्वतः रडत होती, पण आम्हाला काही एनर्जी वेस्ट करायला लावली नाही. त्याच्यानंतर लॉलीपॉप घेऊन आणि कधी पण मी कॅमेरा काढले की ते कानातला दाखवायला कानातले दाखवायला स्टार्ट केली होती, म्हणून तिला कळालं होतं माझ्याकडं आहेत आता म्हणून.
याची खाती हॅपी कट कर मम्मा, चल. Happy birthday to you, happy birthday
Happy birthday to you. No, हे बघा.
dear Pratyu.
Good job mommy, celebration day. Oh my God. <laughs> हां
हम्म दादाला थोडं दे, ते घे.
देऊ घेऊन दे. हे पचू.
तर ती कानातले टोचून घेतली छान प्रकारे, म्हणून आम्ही खुश होऊन तिला विचारून काय पाहिजे म्हणताना जेवण तर जेवत नाही ती बाहेरचं कुठलं, म्हणून तिला विचारून मस्त केक म्हणली होती ती, हॅपी हॅपी म्हणती, ते आणलो. तर आत्ता वेळ आहे हे क काय म्हणतात त्याला, हरभऱ्याच्या पानाचं भाजी बनवायचं, कारण अजून एका ह्याच्यामध्ये लावलं होतं ते खूप छान होता, लास्ट लॉगमध्ये दाखवले होते मी, पण ते हळूहळू वाळायला लागलं आहे. इथे काय माहिती किडे काय करतात काय नाही, पण एक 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 झाड वाळायला लागले होते, म्हणून वाटलं की ते वेस्ट पूर्ण वाळून जाण्याआधी एक भाजी तर करून घ्यावं, नंतरचं काय होतं बघू, म्हणून कट करून घेत आहे इथे. तर संगमेश कट करून देत आहेत मला, वॉश करून मी मस्त नुसतं कांदा लसूण आणि जिरे मोहरी घालून फ्राय करून घेतले आणि डाळ ठेवलेले होते थोडंसं, कारण भाजी जी आहे खूप कमी आहे आणि कट केल्यानंतर ते जर अजून फ्राय केल्यानंतर तेलामध्ये खूप कमी होतो, म्हणून थोडंसं डाळ थोडं मायक्रोवेव्ह केलं ते. तसंच ह्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालून थोडंसं शिजेपर्यंत ठेवून मग भाजी घातले. तर ब थोड्यापैकी बऱ्यापैकी झाला होता, एकट्यांचा जेवणाचा होता आणि बाहेरचं जेवण आणले होते संगमेश, आणि चाललं असंच भाकरी बनवले होते, मस्त मस्त झाला <laughs> जेवण, छान लागला. एक भाजी तर झाला शेतातला, आता नेक्स्ट भाजी काय येतं बघूया.